नमस्कार, मी खासदार निलेश ज्ञानदेव लंके, 246 बार्शी विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे आदरणीय शरदचंद्रजी पवार, आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे, काँग्रेसचे नेते आदरणीय राहुल गांधी साहेब यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून ज्यांनी खऱ्या अर्थाने राज्यामध्ये मंत्रिपदाची जबाबदारी घेतल्यानंतर अतिशय चांगल्या पद्धतीने काम केलं आणि सर्वसामान्यांना न्याय देण्याचं काम केलं, असे दिलीपजी सोपल साहेब या निवडणुकीला सामोरं जात आहे. तरी आपण सर्वांनी आपल्या ह्या सहकार्याला, ज्यांनी खऱ्या अर्थाने आपला मतदारसंघ वेगळ्या उंचीवर घेऊन जाण्याचं काम केलं, त्यांच्या पाठीशी उभा राहणे हे सर्व आपल्यांचं कर्तव्य आहे. तरी आपण येत्या 20 तारखेला Dilip sopal यांचं चिन्ह आहे मशाल, या मशाल या चिन्हावर अधिकाधिक मतदान करून आपला जो मतदारसंघाचा आवाज विधिमंडळात येत्या 20 तारखेनंतर घुमू द्या, हीच या ठिकाणी सर्वांना विनंती करतो.